स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आज उमरे इथं सर्वपक्षीय शोकसभा आयोजित केली होती. यावेळी तनपुरे कारखान्याचे चेअरमन नामदेवराव ढोकणे, पंचायत समिती सदस्य सुनील अडसुरे, भाजपाचे तालुका उपाध्यक्ष संतोष ढोकणे, ज्येष्ठ नेते सीताराम ढोकणे सर, नाना खंडू ढोकणे, अर्जुन तात्या दुशिंग, जेडी भाऊसाहेब बाळासाहेब महाराज डेंगळे, माऊली क्षीरसागर, सोपान काका दुशिंग, भाऊसाहेब तांबे, अशोक ढोकणे, दीपक पंडित, राजू उंडे, अनिल ढोकणे, गणेश ढोकणे, गणेश तोडमल, गणेश आलवणे, तेजस काळे, अमोल गुंजाळ, गुरु ढोकणे, बाबासाहेब ढोकणे, साहेबराव गायकवाड आदी उपस्थित होते. भाजपाचे तालुका उपाध्यक्ष संतोष ढोकणे यांनी प्रास्ताविकात साहेबांच्या आठवणींना भावनिक साथ घातली. शब्दसम्राट आपासाहेब ढोकणे यांनी सूत्रसंचालन केलं. यावेळी पंचायत समितीचे माजी सदस्य सुनील अडसूर यांनी आमदार कर्डिले साहेबांच्या कार्याचं कौतुक करताना पुन्हा असा नेता होणं नाही असं शब्दात श्रद्धांजली वाहिली. दैनिक पुढारीचे उपसंपादक गोरक्षनाथ शेजूळ यांनी जनताच श्वास आणि जनताच ऑक्सिजन असलेले साहेब शेवटपर्यंत जनतेसाठी लढले, त्यांना अखेरचा सलाम अशा शब्दात श्रद्धांजली वाहिली. हरिभक्त परायण बाळासाहेब महाराज डेंगळे, राजू उंडे, माऊली महाराज क्षीरसागर, सीताराम ढोकणे सर, अर्जुन तात्या दुशिंग, दीपक पंडित, पत्रकार जालिंदर ढोकणे, अनिल ढोकणे, अशोक ढोकणे आदींनी श्रद्धांजली अर्पण केली. आवाज जनतेसाठी लक्ष्मण पटारे, उमरे.